नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची तृतीया आहे. नक्षत्र आश्लेषा आहे. योग विष्कंभ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो भव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे सात वाजून सात मिनिटापासून ते आठ वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पाच मिनिटापासून ते बारा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते अकरा वाजून आठ मिनिटापर्यंत आणि यम यमगंड काळ दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते तीन वाजून दहा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि हर्षलबरोबर केंद्र योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. अष्टमात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्या घरातल्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी अनपेक्षित लाभ मात्र मिळतील. त्या तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये किंवा पैसे कमवण्याच्या नवनवीन युक्त्या किंवा त्या संदर्भातल्या काही गोष्टी तुम्हाला आजच्या दिवशी समजण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, गडबडीचा राहील. तुमचे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं किंवा निर्णय, कागदोपत्री व्यवहार आजच्या दिवशी करू नका. तुमचे अंदाज चुकतील. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि षष्ठातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचे जे खर्च असेल त्यावर नियंत्रण ठेवा. अनपेक्षित वायफळ खर्च होण्याची शक्यता जास्त राहील. थोडंसं कंट्रोल करणं आवश्यक राहील. तर त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी आजच्या दिवशी घडतील की ज्या शुभफलदायी असतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे राहिले. जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये अंडरस्टँडिंग आहे ती खूप चांगल्या प्रकारे राहील आणि रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. मात्र स्वतःच्या भावभावना ते आजच्या दिवशी थोडंसं कंट्रोल करणं आवश्यक राहील. भावनेच्या भरात जाऊन काही चुकीचं काम करण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. थोडंसं काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. काही महत्त्वपूर्ण फायदे तुम्हाला मिळू शकतील. त्याचप्रमाणे मित्र परिवाराबरोबर भेटीगाठी होतील. मात्र आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामे हाती घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून मित्र परिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा होतील. मात्र आजच्या दिवशी तुमचे जे खर्च असेल त्यावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि द्वितीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कार्यक्षेत्राच्या संदर्भामध्ये काही कागदोपत्री व्यवहार करायचे असतील तरीसुद्धा आजचा दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहील. मात्र वैवाहिक जोडीदार व छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग उद्भवतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्या राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. त्याचप्रमाणे तुम्हाला आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. मित्र परिवाराबरोबर बाहेर फिरला जाण्याचा एक सुद्धा संभव होतो. मात्र आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल असे निर्णय छोटे असले का मोठे आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमात असणारा हर्षल बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातल्या बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरला जाण्याचा एक संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे चतुर्थातला हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा एक सुद्धा संभवतो. मात्र आजच्या दिवशी काही चांगले लाभ सुद्धा होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातला बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या तृतीयातला हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले अचानक काही त्रास आजच्या दिवशी येण्याची शक्यता राहील. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता, त्या ठिकाणी जे सहकर्मी असेल त्यांच्यावर सुद्धा शाब्दिक चकमके उडतील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार किंवा त्या संदर्भातले काही कामं हे आजच्या दिवशी सहजपणे होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या द्वितीयात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा राहील. खास करून जर वि जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीवर छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याकडे लक्ष द्या. मात्र त्याचा फारसा परिणाम तुमच्या रिलेशनशिपवरती होणार नाही. मात्र जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. तुमच्या दोघांमध्ये जी म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे ती खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक तीस डिसेंबर दोन हजार ते तेवीस करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.